नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण कार्यक्रम पत्रिका कशा पद्धतीने तयार करायची ते आज आपण अभ्यासणार आहोत, प्रात्यक्षिक पाहणार आहोत. YouTube thumbnail, Facebook cover art, profile picture किंवा तुम्हाला यूट्यूबचं बॅनर तयार करायचं असेल तर कशा पद्धतीने करायचं ते आज आपण पाहूयात. त्यासाठी प्रथमतः तुम्हाला प्ले स्टोअरवर जावं लागेल. प्ले स्टोअरवरून तुम्हाला पिक्सल लॅब नावाचं जे ॲप आहे ते ॲप तुम्हाला डाउनलोड करावं लागेल. तर याचं नाव तुम्ही बघा, पिक्सल लॅब हे ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरून प्रथमतः डाउनलोड करून घ्या. ओके, डाउनलोड केल्यानंतर जेव्हा तुम्ही ते ॲप ओपन कराल तेव्हा अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला व्हर्टिकल दिसेल. मी या ठिकाणी मोबाईल आडवा केलेला आहे, स्क्रीन रोटेट केलेला आहे, त्यामुळे आडवं दिसत आहे. पण जेव्हा तुम्ही डाउनलोड कराल तेव्हा उभा हा ॲप तुम्हाला ओपन झालेला दिसेल. त्या ठिकाणी तुम्ही तयार करू शकता. तर पहा, अशा पद्धतीने ॲप ओपन झाल्यानंतर आज आपण फक्त कार्यक्रम पत्रिका अभ्यासणार आहोत म्हणून आपण त्यावरच जोर देऊयात. तर प्रथमतः खूप दिवसापासून खूप जण मला कार्यक्रम पत्रिका, बॅनर कशा पद्धतीने तयार करायचं यासाठी रिक्वेस्ट करत होते, त्यासाठी त्यांच्यासाठी खास मी हा व्हिडिओ या ठिकाणी घेऊन आलेली आहे. तर प्रथमतः आपल्याला काय करावं लागेल की बॅकग्राऊंड जे आपलं पेज असणार आहे ते पेज आपल्याला सेटअप करून घ्यावं लागेल. या ठिकाणी इथं या रंगाचा पेज आलेला आहे, त्याची साईज आहे स्क्वेअर आहे. तर आपल्याला जेव्हा कार्यक्रम पत्रिका तयार करायची असते ती उभी व्हर्टिकल आपल्याला तयार करावी लागेल आणि त्याचा आकार आयताकृती ठेवायचा असेल तर तो आकार प्रथमतः आपल्याला बदलून घ्यावा लागेल. त्यासाठी पहा, या ठिकाणी उजव्या बाजूला जे तीन टिंब आहेत त्या तीन टिंबावर क्लिक करूयात. तीन टिंबावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन झालेला दिसेल. यामध्ये इमेज साईज आपल्याला निवडून घ्यायची आहे. इथं अनेक ऑप्शन्स आहेत, फंक्शन्स आहेत. आपण हळूहळू ते फंक्शन्स आपण अभ्यासणार आहोत आणि शिकणार आहोत. इमेज साईजवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर पहा, मी क्लिक केल्यानंतर अशी इमेज साईज येईल. यानंतर तुम्हाला इथं त्रिकोणी बटन आहे, त्या बटनावर क्लिक करायचं आहे. तर पहा, क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे ऑप्शन्स मिळतात. Custom, square, profile picture square, YouTube channel banner, YouTube thumbnail, Facebook cover art, Google plus cover photo, Twitter header size अशा अनेक ऑप्शन येईल. त्यानुसार तुमच्या पेजचा साईज बदलणार आहे.
तर पहा, इथं हे जे सर्व पाहिलं स्क्वेअर किंवा बॅनर थंबनेल असेल तर ते आडवे येणार आहेत, आडवा आयत येणार आहे. मला ना कार्यक्रम पत्रिका तयार करा उभा आयत घ्यायचा आहे, म्हणून मला कस्टम म्हणजे त्याचा साईज कस्टमाइज मला करायचं आहे, त्याची रुंदी किती आणि त्याची उंची किती मला ठरवायचं आहे. तर पहा, मला यातलं कोणतंही मी सिलेक्ट करणार नाही. जेव्हा तुम्ही यूट्यूब बॅनर करणार असाल तर बॅनर सिलेक्ट करा, यूट्यूब थंबनेल सिलेक्ट करणार असाल तर यूट्यूब थंबनेल सिलेक्ट करा. मला आज कार्यक्रम पत्रिका तयार करायची आहे म्हणून मी ह्यातलं कोणतंही सिलेक्ट करणार नाही. मग मी काय करणार, बॅक जाणार. इथं वाईड्थ आणि हाईट दिलेले आहे. मला वाईड्थ बाराशे ऐंशीच ठेवायचं आहे, परंतु हाईट जी आहे ती मी टू थाउजंड घेणार आहे. ओके, मग इथं बदलल्यानंतर मी राईट क्लिक करते, ओके करते. तर पहा, मला अशा प्रकारे एक उभा आयत इथं बॅकग्राऊंड इमेज आलेली आहे. आता हा कलर मला नको आहे, तिथं मला दुसऱ्या कलरची कार्यक्रम पत्रिका तयार करायची आहे. त्यासाठी मी काय करेन, इथं चार ऑप्शन आहेत खाली, तर त्यातल्या या ऑप्शनला मी क्लिक करणार आहे. ओके, जिथं स्क्वेअर दिसते तुम्हाला, डबल स्क्वेअर एकावर एक ठेवलेले, त्यावर मी क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे ऑप्शन येईल. मग पहिला ऑप्शन आहे कलर. मग तुम्ही इथं कलरवर सिलेक्ट करू शकता. इथं कलर दिलेले आहेत पहा एवढे. तुम्ही यावर क्लिक केला तर त्याचा कलर बदलू शकतो आणि त्यावर तुम्ही तुमची कार्यक्रम पत्रिका तयार करू शकता. ग्रेडियंट आहे तेवर सुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकता. बघा, अशा प्रकारचे ग्रेडियंट तुम्हाला मिळू शकतील. तुम्हाला कशा पद्धतीची कार्यक्रम पत्रिका तुमच्या इमॅजिनेशनमध्ये आहे तशी तुम्ही घेऊ शकता. मला नको आहे म्हणून मी फुलीवरची केले. तर पहा, इथं तुम्ही काय करू शकता, एकच मिनिट, इथं पहा, तुम्ही कॅमेरातून बॅकग्राऊंड चूज करू शकता. तुमच्या गॅलरीमध्ये जर तुम्ही सेव्ह करून ठेवला असेल तर ती घेऊ शकता. इथं ऑलरेडी काही इमेजेस आहेत त्यातून घेऊ शकता. तर मी त्यातील इमेजला क्लिक करेन. तर पहा, इथं ऑलरेडी इमेजेस एवढ्या प्रकारच्या इमेजेस इथं उपलब्ध आहेत. त्यातली कोणतीही इमेज तुम्ही घेऊन कार्यक्रम पत्रिका तयार करू शकता, यूट्यूब बॅनर तयार करू शकता, थंबनेल तयार करू शकता. कोणतीही इमेज तुम्ही यातील वापरू शकता. ओके, तर त्यातला पहा, मी यातला कार्यक्रम पत्रिकेला सूट होईल असा हा कलर मी इथं चूज केलेला आहे, आलेला आहे. ओके, राईट क्लिक करूया, म्हणजे इथं आलं. वर बघा, इमेज साईज तुम्ही वाढवू शकता किंवा कमी करू शकता, पुन्हा एकदा क्रॉप करू शकता, त्या बॅकग्राऊंडला तुम्ही ट्रान्सपरंट करू शकता. अशा अनेक ऑप्शन तुम्हाला या डबल चौकोन बॉक्समध्ये पाहायला मिळतील. लक्षात आलं? आता आपण इमेज साईज निवडलेली आहे, इमेज कलर आपण चूज केलेला आहे. आता प्रत्यक्ष कार्यक्रम पत्रिका आपल्याला तयार करायची आहे.
त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी ए लिहिलेलं आहे, ए फॉन्ट, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर मी क्लिक केल्यानंतर इथं फॉन्टचे स्टाईल आलेले आहेत, पेन आलेला आहे, डिलीट बटन आहे, कॉपी आहे, to front, to back, position, relative position, size, इथं अनेक ऑप्शन तुम्हाला ह्या अक्षराशी संबंधित आहेत. तर प्रथमतः मी एला क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला न्यू टेक्स्ट येतं, त्या न्यू टेक्स्टवर आपल्याला लिहायचं आहे, त्यासाठी मी ह्या एडिटला क्लिक करेन. ओके, बघा इथं न्यू टेक्स्ट इथं आलेलं आहे, इथं आपण पुसायचं आहे, मला इथं लिहायचं आहे. आता मी काय लिहिणार, आता समजा मला माझ्या शाळेची कार्यक्रम पत्रिका तयार करायची आहे, त्यासाठी मी माझ्या शाळेचं नाव जर मला लिहायचं असेल तर मी प्रथमतः लिहून घेईन. मला सर्व अक्षरं हे कॅपिटल काढायचे आहेत म्हणून मी कॅपिटल लिहून घेईल. तुम्हाला मराठीमध्ये लिहायचं असेल तर मराठीसुद्धा तुम्ही टाईप करू शकता. मिरजगी स्कूल, बघा ओके करा. इथं आलेलं आहे. आता इथं मला काय करायचं आहे, साईज बदलायची आहे म्हणून याला मी वर करणार. इथं साईज आहे, इथं साईज दिलेला आहे, त्या साईजवर क्लिक करेन. साईज एक्क्याण्णव आहे, ती लहान करेन मी, बघा अशा पद्धतीने, म्हणजे मला एका लाईनमध्ये इथं बसवता येईल. राईट क्लिक करा. आता इथं मी काय करेन, कलर चूज करेन. कलरवर क्लिक करा. कलर इथं कोणते चूज, बघा इथं कलर बदललेले तुमच्या लक्षात आले असतील. बघा हा कलर मी घेतला. राईट क्लिक करा. पुन्हा याला स्क्रोल करून वर करा. इथं मला स्टाईल ही बोल्ड घ्यायची आहे म्हणून मी बोल्डला क्लिक करणार आहे. इथं फॉन्ट साईजसुद्धा तुम्ही बदलू शकता. बोल्ड केलेला आहे. ओके, बोल्डवर क्लिक करा. ओके, नंतर इथं फॉन्ट जे आहे ते फॉन्ट तुम्ही बदलू शकता. कोणता फॉन्ट पाहिजे तुम्ही करू शकता. ओके ओके मी अशा पद्धतीने हे फॉन्टसुद्धा बदलून घेतलेलं आहे. इथं पहा तुम्ही कर्व करू शकता त्या फॉन्टला. कर्वला क्लिक करा. इथं कशा पद्धतीने तुम्ही बेंड कराल तशा पद्धतीने हे कर्व होईल. पहा जर तुम्ही असं केला तर उलटं कर्व होईल. ओके, जसं तुम्ही ही जी बेंडिंगची पट्टी आहे प्लस करता का मायनस करता त्यानुसार तुम्हाला ती अक्षरं कर्व इथं कर्व होत असलेली लक्षात येतील. ओके, मी अशाच पद्धतीने ठेवली आहे. राईट क्लिक करा. आता पुढं पहा, फॉन्ट कर्व केलात तुम्ही, इथं स्ट्रोक देऊ शकता तुम्ही. स्ट्रोक म्हणजे त्याला आउटलाईन करू शकता, त्यावर क्लिक करा. आता एनेबल आहे हे, हे आपल्याला एबल करून घ्यायचं इकडं सरकवून. मग इथं कलर, इथं मी कोणत्या कलरचं तुम्हाला हे करायचं त्या कलरचं तुम्ही करू शकता. आता त्याला कोणता कलर सूट होईल ते तुम्ही चूज करा.
बघा अशा पद्धतीने बदल होईल. मग याचा स्ट्रोक वाईड तर सुद्धा तुम्ही असं बदलू शकता, बॅकग्राऊंड येईल त्या अक्षराला. ओके, तुम्हाला हा फरक इथं जाणवला असेल, या ठिकाणी तुम्हाला दिसून आलेला आहे. ओके, तर पहा यावर क्लिक केलं, एडिट केलं की पुन्हा तुम्हाला हे ऑप्शन येतात. इथं भरपूर ऑप्शन आहेत, रोटेट आहे, मास्क आहे, टेक्स्चर आहे. हळूहळू आपण पुढील व्हिडिओमध्ये टेक्स्ट बॅकग्राऊंड आहे, टेक्स्ट बॅकग्राऊंडसुद्धा एबल केलात तर अशा पद्धतीचं बॅकग्राऊंड तिथं तुम्हाला येऊन जाईल. अं? असं तुम्ही घेऊ शकता. स्पेसिंग आहे, शॅडो आहे, एम्बॉस आहे, थ्री डी रोटेट आहे, थ्री डी टेक्स्ट, टेक्स्टला थ्री डी ॲनिमेशन तुम्ही देऊ शकता. असे वेगवेगळे पर्याय तुम्ही शोधू शकता. तर मला बॅकग्राऊंड नको आहे म्हणून मी बॅकग्राऊंड कट करून टाकते पहा. ओके, पुन्हा नंतर अरेच्या ओके करायचं राहिलं माझं, एनेबल ओके करायचं, राईट क्लिक करायचं. पुन्हा स्ट्रोक पण मला नको आहे म्हणून ह्याला एनेबल केलं, राईट क्लिक केलं. मला ते बेंड पण केलेलं नको आहे म्हणून मी काय करते, कर्ववर क्लिक करते आणि इथं तो ओरिजिनल सरळ मी हा फॉन्ट ठेवला, राईट क्लिक करते. याचा साईज तुम्ही वाढवू शकता. आता पहा, कोणतेही कार्यक्रम पत्रिका करत असताना आपण त्याला लोगो देत असतो. मग ते लोगो कुठं द्यायचं तर ए इथं प्लस चिन्ह आहे, प्लसला क्लिक करा. पहा या ठिकाणी प्लस चिन्ह आहे, प्लसला क्लिक करा. इथं तुम्ही ड्रॉ करू शकता, शेपमधनं निवडू शकता, स्टिकर घेऊ शकता, टेक्स्ट घेऊ घेऊ शकता. परत गॅलरीमधनं मी ह्या लोगो घेऊ शकते. फोटोजला क्लिक करा. इथं माझ्याकडं काही लोगोज आहेत, मी ते आता यामध्ये मी हा लोगो घेईन. राईट क्लिक करा. तर हा लोगो मी अशा पद्धतीने, मग तुम्ही स्कूलचा फोटो मग लोगो वर घेऊन आपण लोगोची साईज कमी जास्त करू शकतो. ओके, अशा पद्धतीने तुम्ही ॲड करायचं आहे. मग तुम्ही कार्यक्रम पत्रिकेचे नाव, लोगो, पुन्हा कुणाचा फोटो घ्यायचा असेल तर प्लसवर क्लिक करा, पुन्हा फ्रॉम गॅलरी करा, पुन्हा फोटोचं सेशन उघडा तुमचं. इथून तुम्ही कोणतेही फोटो घेऊ शकता. आता समजा मला कोणता तरी फोटो किंवा आपण इमेजेस घेऊन दाखवूया. पहा इथं कटआउट होतं, ते कटआउट हे आपण घेतलेलं आहे, नको आलेलं आहे तरी याला डिलीट करण्यासाठी क्लिक करा आणि इथं डिलीट बटनवर ओके करा. तर पहा पुन्हा प्लसला करते, शेप्स, फोटोज. तोपर्यंत मी कोणता तरी एखादा फोटो घेऊन दाखवेन.
कारण कसं वेळ घालवण्यापेक्षा आपण इथं पहा, इथं को हे कोणत्या आकारामध्ये पाहिजे, इथं आकार तुम्ही सिलेक्ट करू शकता, कोणत्या आकारात करायचं आहे. तर पहा इथं मी राऊंडला क्लिक केलं आहे म्हणून इथं राऊंड आकार आलेला आहे. र ओके, राईट क्लिक करा. खरं तर ही इमेज असल्यामुळे अशा प्रकारची इमेजेस तुम्ही घेऊ शकता. फन फेअर, आता मिरजगी स्कूलमध्ये फन फेअर फन फेअर तुम्ही इथं घेऊ शकता. अशा पद्धतीने पुन्हा टेक्स्ट ॲड प्लसला ॲड करा. पुन्हा इथं इथूनसुद्धा तुम्ही टेक्स्ट घेऊ शकता किंवा एला क्लिक करूनसुद्धा तुम्ही न्यू टेक्स्ट घेऊ शकता. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. पहा, न्यूला क्लिक, एला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं टेक्स्ट आलेला दिसेल. एडिट बटनाला पुन्हा क्लिक करा, पुन्हा इथं न्यू टेक्स्ट येईल. इथं तुम्ही फन पेअर असं लिहू शकता. मग ह्याला पुन्हा साईज वाढवा, त्याचा आकार वाढवा. अशा पद्धतीने तुम्ही अध्यक्ष, उपाध्यक्ष, शुभ हस्ते, कुणाच्या शुभ हस्ते अशा अनेक टेक्स्ट ॲड करू शकता आणि ॲड करून आणि सर्व झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही सेव्ह करायचं आहे. त्यासाठी इथं एक बटन आहे, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला save as project, save as image. समजा तुम्ही अर्धवट काम केलेलं आहे आणि अचानक दुसरं काम आलं तर सेव्ह ॲज प्रोजेक्ट तुम्ही करून इथं सेव्ह करून ठेवू शकता आणि त्या प्रोजेक्टवर पुन्हा काम करू शकता. आणि सेव्ह ॲज इमेज म्हणजे तुमच्या गॅलरीमध्ये ही कंप्लीट पूर्ण कार्यक्रम पत्रिका तयार झाल्यानंतर तुमच्या गॅलरीत तुम्ही ती सेव्ह करू शकता. अशा पद्धतीने तो ती इमेज. आता माझ्याकडे काही प्रोजेक्ट आहेत, ते आपण ते प्रोजेक्ट पाहूया. मग ते प्रोजेक्ट कुठं पाहायचं तर पहा या ठिकाणी तुम्हाला वर्तुळ दिसत आहे ते एकमेकात गुंफलेले, त्यावर क्लिक करा. तर इथं पहा केल्यावर इथं तुम्हाला एक फाईल दिसते, त्या फाईलवर क्लिक करा. तर अशा पद्धतीने माझे प्रोजेक्ट आहेत. आता त्यातला एक प्रोजेक्ट मी इथं ओपन करू शकते. तर पहा अशा पद्धतीने मी तयार केलेली कार्यक्रम पत्रिका या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर अशा वेगवेगळ्या कार्यक्रम पत्रिका तुम्ही तुमच्या मोबाईलवर तयार करू शकता. तुमच्या शाळेतील कार्यक्रमाचे, घरगुती कार्यक्रमाची कार्यक्रम पत्रिका अशी तयार करून त्या कार्यक्रमाला तुम्ही एक औपचारिकता किंवा एक सुंदर असं आमंत्रण तुम्ही आपल्या आप्तेष्टांना, नातलगांना, प पाहुण्यांना, उपस्थितांना, मान्यवरांना देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या शिक्षक बंधू भगिनींना, नातलगांना जरूर पाठवा. त्यांनाही या व्हिडिओचा जरूर फायदा होईल. आणि आणखी मी एकदम नाविन्यपूर्ण टेक्निक घेऊन येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.